AnandCharitableTrust आणि शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या वतीनं आयोजित महादहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस ठाण्यात मोठ्या उत्साहात पार पडला. या उत्सवात विविध गोविंदा पथकांनी आपल्या कौशल्याचं प्रदर्शन केलं. त्यामध्ये अनेक पथकांना पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं. उत्सवातील प्रमुख आकर्षण ठरलं मुंबईतील अखिल गोविंदा पथक डोंगरी अंधेरी पूर्व यांनी आठ थरांची दहीहंडी फोडत प्रथम पारितोषिक पटकावलं. त्यांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचं सन्मानचिन्ह आणि एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं रोख रक्कम देण्यात आली. शिवतेज महिला गोविंदा पथकानं सहा थरांची दहीहंडी फोडत मासाहेब मीनाताई ठाकरे नावाचं सन्मानचिन्ह आणि पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस जिंकलं. ठाण्यातील गोविंदा पथकांसाठी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावाचं सन्मानचिन्ह आणि सत्तावीस हजार पाचशे रुपयांची रोख रक्कम देण्यात आली. ठाण्यातील निवडक गोविंदा पथकांचा यावेळेला गौरव करण्यात आला. यामध्ये गौरीशंकर सिद्धिविनायक गोविंदा पथक चंदनवाडी, सिगनगर राजा गोविंदा पथक हंसनगर, ओम साई गोविंदा पथक चंदनवाडी आणि साईबा गोविंदा पथक सिद्धेश्वर तलाव खोपट यांचा समावेश आहे. त्या व्यतिरिक्त दिव्यांग मुलांच्या गोविंदा पथकाला अकरा हजार रुपयांचा रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आलं. तसंच नयन फाउंडेशनच्या दृष्टीहीन गोविंदा पथकालाही अकरा हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. उत्सवात अन्य थर लावणाऱ्या गोविंदा पथकांनाही रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आलं, ज्यामुळे या कार्यक्रमाचा गौरव अधिकच वाढला.